घर म्हणजे शांततेचं ठिकाण. घर म्हणजे प्रेम, समज, आधार असलेली जागा. पण आज अनेक घरांमध्ये शांततेऐवजी कटकट आहे, प्रेमाऐवजी तणाव आहे आणि संवादाऐवजी भांडण आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल की आपल्या घरात खूप भांडण होतं, छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होतात, कोणी कोणाचं ऐकत नाही, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. कारण आज मी तुम्हाला घरातली कटकट कमी करणारा एक सोपा पण प्रभावी तोडगा सांगणार आहे. घरात कटकट अचानक होत नाही, ती हळूहळू वाढते. बाहेरचा ताण घरात येतो, पैशाचा ताण, नोकरीचा ताण, जबाबदाऱ्यांचा ताण. पण आपण घरात आल्यावर तो ताण बाहेर ठेवत नाही. थकलेलं मन, चिडचिड आणि अपूर्ण अपेक्षा यातूनच भांडणाची सुरुवात होते. घरात भांडण झालं की एक प्रश्न असतो, कोण बरोबर? पण सत्य हे आहे की घरात भांडण झालं की कोणीच जिंकत नाही. आई मनात रडते, वडील शांत होतात, नवरा बायको दूर जातात आणि मुलं घाबरतात. घरात आवाज मोठा असतो, पण मनातली वेदना अजून मोठी असते. आता ऐका तू एक तोडगा. दररोज फक्त 5 मिनिटं शांततेसाठी द्या. सकाळी किंवा रात्री. टीव्ही बंद ठेवा, मोबाईल बाजूला ठेवा. घरातल्या देवासमोर किंवा शांत जागी बसा. डोळे बंद करा आणि मनात म्हणा, माझं घर शांत राहो, माझ्या घरात प्रेम वाढो, आम्ही एकमेकांना समजून घेऊ. हे रोज करा, परिणाम नक्की दिसेल. भांडण सुरू होण्याआधी एक सवय लावा. बोलण्याआधी 10 सेकंद थांबा, कारण रागात बोललेला शब्द परत घेता येत नाही. नेहमीच तू असाच असतोस, तुला काहीच कळत नाही, हे शब्द घर तोडतात. थोडं शांत राहिलात तर अनेक भांडणं टळतात. घरात शब्द खूप महत्त्वाचे असतात. ठीक आहे, मी समजून घेईन, चूक माझीही असू शकते, हे शब्द घर जोडतात. लक्षात ठेवा, शब्द जखमही देतात आणि औषधही बनतात. घरात कोणी हरायचं नसतं, घरात कोणी जिंकायचं नसतं. घर म्हणजे एक टीम आहे. जर एक जण तुटला तर संपूर्ण घर दुखावतं. दररोज सकाळी किंवा रात्री घरात एकदा मोठ्याने म्हणा, देवा, आमच्या घरावर कृपा ठेव. आणि एक गोष्ट नक्की करा, आज घरातल्या एका माणसाबद्दल मनात कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञ मनात कटकट राहत नाही. घर सुंदर बनवायला पैसा लागत नाही, मोठा बंगला लागत नाही. घर सुंदर बनतं समजुतीने, शांततेने आणि प्रेमाने. आज नाही बदललात तर उद्या पश्चाताप होईल, कारण वेळ निघून गेल्यावर घरातली माणसं परत मिळत नाहीत. आजच ठरवा, मी घरात शांतता ठेवीन, मी भांडणाऐवजी समजून घेईन. जर हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर तो पुढे शेअर करा. कदाचित कोणाचं तरी घर आज शांत होईल. नमस्कार.